माढा सोलापूर मतदारसंघातून अपक्ष अर्ज भरण्याचा विचार सोडून धैर्यशील मोहिते पाटील यांना सहकार्य करणार असल्याचं सांगोल्याचे डॉ. अनिकेत देशमुख यांनी सांगितलं.
गेल्या 2 दिवसांपासून नाराज असलेले सांगोल्याचे डॉक्टर अनिकेत देशमुख हे माढा लोकसभेसाठी अपक्ष अर्ज भरणार असल्याच्या चर्चेला ऊत आला होता. डॉक्टर देशमुख यांनीही या वृत्ताला दुजोरा दिला होता, परंतु त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांची भेट घेतली. या भेटीनंतर त्यांनी अपक्ष अर्ज भरण्याचा विचार रद्द करून धैर्यशील मोहिते पाटील यांना साथ देण्याचं ठरवलं. त्या दृष्टीनं प्रचाराचं नियोजन करण्यासाठी आयोजित बैठकीला ते अकलूज इथं शिवरत्न बंगल्यावर दाखल झाले. अपक्ष अर्ज भरण्याबद्दल पत्रकारांशी बोलताना डॉक्टर अनिकेत देशमुख म्हणाले की, सांगोला तालुक्यातील कार्यकर्त्यांच्या काही सूचना आणि अडचणी होत्या. सांगोला तालुक्यातील काही योजनांबद्दल आम्हाला क्लिअर मेसेज मिळत नव्हता, म्हणून मी अपक्ष अर्ज भरण्याचं ठरवलं होतं. परंतु शरद पवार आणि धैर्यशील मोहिते पाटील यांनी विश्वासात घेऊन पुढचं राजकारण सहकार्याचं राहील याबद्दल शब्द दिल्यानं मी अपक्ष अर्ज भरण्याचं रद्द केलं. गणपतराव देशमुख हे महाविकास आघाडीबरोबर होते, शरद पवारांबरोबर होते. त्यांच्यानंतर आम्हीही महाविकास आघाडीशी एकरूप राहू. आम्ही धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारासाठी जोमानं तयारी करत आहोत. त्यांना सांगोला तालुक्यातून मताधिक्य देण्यात आम्ही कुठेही कमी पडणार नसल्याचं डॉक्टर अनिकेत देशमुख म्हणाले.
अपक्ष उमेदवार भरायचा निर्णय घेतला होता. पूर्ण तयारी काल झाली होती, पण पवारसाहेबांनी आम्हाला बैठकीसाठी बोलवलं आणि भविष्यातील राजकारण, जिल्ह्यातील राजकारण हे सगळ्यांनी सलोख्याने होईल याचा शब्द पवारसाहेबांनी दिला आणि <clears throat> येणाऱ्या राजकारणामध्येही चांगल्या पद्धतीने सहकार्य करू ही भावना त्या बैठकीमध्ये झाली. तो काही विषय होते की ज्याच्याबद्दल ट्रान्सपरन्सी आणि विश्वासार्हता बाळगली गेली पाहिजे होती आणि ती इथून पुढच्या कालावधीमध्ये पण बाळगली जाईल ही पवारसाहेबांनी आणि धैर्यशील यांनी आम्हाला त्या सर्व गोष्टींचे आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये आबांनी ज्या पद्धतीने पवारसाहेबांना साथ दिली त्याच पद्धतीने इथून पुढच्या कालावधीमध्येही आम्ही पवारसाहेबांच्या बरोबर राहू हे मी या माध्यमातून सांगतो.
डॉक्टर अनिकेत देशमुख यांच्या अपक्ष उमेदवारीमुळे मतांची विभागणी होणार अशी चर्चा जोर पकडत असतानाच त्यांचं बंड शमलं. त्यामुळं भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकरांची अवस्था कभी खुशी कभी गम अशी झाली आहे.